नमस्ते, Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण शिव स्वरोदय शास्त्र अर्थात शिवाने पार्वतीला सांगितलेले हे शास्त्र याची प्राथमिक माहिती घेणार आहोत. शिव स्वरोदय शास्त्र हे स्वरशास्त्र, स्वराचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. स्वर म्हणजे काय, तर आपण जो श्वास घेत असतो तो आपला स्वर, त्या श्वासाचा अभ्यास करणारे हे शास्त्र म्हणजे शिव स्वरोदय शास्त्र. आपण श्वास घेत असताना आपल्या लक्षात येईल की आपण एक तास एका नाडीने श्वास घेत असतो, एका नाकपुडीने श्वास घेत असतो व नंतर आपण दोन्ही नाकपुडीने 2 मिनिटांसाठी श्वास घेतो व त्यानंतर आपली दुसरी नाकपुडीने आपण श्वास घ्यायला सुरुवात करतो एका तासासाठी. असेच हे डाव्या नाकपुडीने श्वास घेणे म्हणजे आपली इडा नाडी म्हणतात त्याला, व आपण उजव्या नाडीने ज्यावेळी श्वास घेतो त्याला आपली पिंगला नाडी म्हणतात. डावी नाडी म्हणजेच आपला अर्थात चंद्र नाडी असते व उजवा स्वर उजवी नाडी म्हणजेच आपली सूर्य नाडी असते, त्याला पिंगला नाडी असे म्हणतात. डावी नाडी ही सौम्य कामे करण्यासाठी शुभ असते, अर्थात कोणतेही सौम्य काम शुभ काम करणे, सौम्य काम करण्यासाठी शुभ असते व उजवी नाडी आपली क्रूर कामे करण्यासाठी शुभ असते. कोणता स्वर चालू असताना कोणत्या प्रकारची कामे करावीत हे या शिवस्वरोदय शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. व आपली नाडी कशी बदलावी एखादे विशिष्ट काम करताना याचीही माहिती या शिवस्वरोदय शास्त्रामध्ये आहे. हे नाडीशास्त्र आपल्याला आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये खूप उपयोगी पडत असते. अर्थात आपण कोणत्याही महत्त्वाच्या कामी घराबाहेर पडत असताना आपला जो स्वर चालू असेल तेच पाऊल आपले प्रथम घराबाहेर टाकावे. तसेच एखाद्या विशिष्ट कामासाठी, विशिष्ट महत्त्वाच्या कामासाठी जात असताना अर्थात कृष्ण पक्षामध्ये रविवार, मंगळवार व शनिवार या दिवशी आपली उजवी नाडी चालू असेल तर आपल्या कामामध्ये आपल्याला यश येते. व शुक्ल पक्षामध्ये, शुक्ल पक्ष म्हणजेच काय, अमावस्यानंतर प्रतिपदा ते पौर्णिमा हा पक्ष शुक्ल पक्ष असतो व पौर्णिमा ते अमावस्यापर्यंतचा जो कालावधी 15 दिवसाचा असतो तो कृष्ण पक्ष असतो. तर कृष्ण पक्षामध्ये रविवारी, मंगळवारी व शनिवारी आपला उजवा स्वर चालू असताना आपण आपली महत्त्वाची कामे केल्यास, मोठी कामे केल्यास आपल्याला त्यामध्ये यश येते. व शुक्ल पक्षामध्ये सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी आपण आपली डावी नाडी अर्थात चंद्रनाडी डावा स्वर चालू असताना आपण महत्त्वाची कामे केल्यास आपल्याला त्यामध्ये चांगल्या प्रकारे यश येते. आपल्या लक्षात येईल की आपल्याला दुपारी वामकुक्षी घ्यायला सांगितलेले आहे. वामकुक्षी म्हणजेच काय, डाव्या कुशीवर आपल्याला झोपायला सांगितलेले आहे. यामुळे काय होतं, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपला उजवा स्वर चालू होतो, स्वर बदलतो आपला व उजवा स्वर चालू झाल्यामुळे आपले पचन चांगले होते. म्हणजेच काय, जेवण जेवत असताना, व्यायाम करत असताना, एखादी शारीरिक मेहनतीचे काम करत असताना उजवा स्वर चालू असावा आपला व डावा स्वर आपला सौम्य कामे करत असताना चालू असावा. एखादी गोष्ट आपण ग्रहण करत असताना ही आपला उजवा स्वर चालू असावा व डावा स्वर आपला ध्यान धारणा इत्यादी उपासना करण्यासाठी आपला डावा स्वर चालू असणे आपल्या फायद्याचे असते. त्याचप्रमाणे आपली ही डावी नाडी चंद्रनाडी शक्तिस्वरूप आहे व आपली उजवी नाडी सूर्यनाडी ही शिवस्वरूप आहे. आपली उजवी नाडी चालू असताना आपण दक्षिण पश्चिम दिशेला प्रवास करू नये व आपली डावी नाडी चालू असताना आपण पूर्व उत्तर दिशेला प्रवास करू नये. रोज सकाळी अंथरुणातून उठून उभं राहिल्यानंतर आपला जो स्वर चालू असेल त्या स्वराच्या जो स्वर अर्थात डावा स्वर चालू असेल, डाव्या नाकपुडीने आपला श्वास वाहत असेल तर त्या डाव्या हाताने आपण आपल्या मुखाला स्पर्श केल्यास आपला दिवस, आपले सर्व काम मनोचित लाभ आपल्याला होतात. व आपला उजवा स्वर चालू असेल तर उजव्या हाताने आपण आपल्या मुखाला स्पर्श केल्यास आपल्याला मनोवांछित लाभ होतात. अशा प्रकारे ही शिव स्वरोदय शास्त्र, स्वराचे शास्त्र आपल्याला वेळोवेळी मदत करत असते. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.